मी आरती, एका सामान्य कुटुंबात राहणारी स्त्री. मी ज्या कुटुंबात राहत होते त्या कुटुंबात मी येण्याअगोदरपासून दारिद्र्य आणि गरिबी होती. मी लग्न करून आल्यानंतर थोडासा बदल झाला, म्हणजेच आमची परिस्थिती ही बऱ्यापैकी चांगली झाली होती आणि हे त्यामुळेच आमचं चांगलं चाललेलं होतं. हे आमच्या शेजारी असणाऱ्या आमच्या भावकीला बघवत नव्हतं. मी सागर नावाच्या मुलासोबत लग्न करून आले होते. सागर हा गॅरेजमध्ये कामाला होता आणि त्याच्या पैशावरती घर चालायचं. माझे सासू सासरे घरीच असायचे, काहीच काम करत नव्हते आणि माझ्या नवऱ्याची बहीण ही देखील कॉलेज करत होती. त्यामुळे हा सर्व घरातला भार माझ्या नवऱ्यावरती पडायचा आणि तो एकटा कमवत असल्यामुळे आमची परिस्थिती ही गरिबीची होती. हे सर्व चित्र पाहून मी माझ्या नवऱ्याला साथ देण्यासाठी ठरवलं होतं आणि नंतर मी ही माझ गोष्ट माझ्या नवऱ्याला एकांतात बोलले. मी म्हणाले, अहो मी तुम्हाला थोडासा हातभार लावते आणि मसाले पॅकिंग करायचं काम होतं. हे सर्व काही पाहून पगाराचं बोलणं करून आले आणि तिथल्या मॅनेजरने सांगितलं, तुम्हाला सात हजार रुपये पगार पडेल, म्हणून तुम्हाला सकाळी नऊला यावं लागेल आणि सहा वाजता जावं लागेल. हे सर्व ऐकल्यानंतर मी म्हणाले, ठीक आहे, मी माझ्या घरी विचारते आणि उद्यापासून येते. मॅनेजर म्हणाला, ठीक आहे. मी घरी आले. पुन्हा मी माझ्या नवऱ्याला आणि माझ्या सासू सासऱ्यांना देखील ही गोष्ट सांगितली. ते म्हणाले, अगं तू जर सकाळी घरातून बाहेर गेलीस तर दिवसभर घरातील कामे कोण करणार? माझी सासू असे म्हटल्याने माझा नवरा तिला म्हणाला, अगं आई, जर ती सात हजार रुपये कमावून आणत असेल तर तूही थोडंफार काम तू केलं तर काय बिघडतं? असं म्हटल्यानंतर माझी सासू माझ्या नवऱ्याला म्हणाली, मला वाटत नव्हतं की तू इतक्या लवकर बायकोचा बैल होशील. ती जसं म्हणेल तसं तू करू लागला आहेस. तुला आईवडिलांची कसलीच काळजी वाटत नाही. माझा नवरा मला म्हणाला, हे बघ आरती, भलेही तू काम करावे लागत असेल, पण जर घरामध्ये अशा गोष्टी होत असतील तर तू ते करू नकोस. मला माहिती आहे माझे आईवडील कसे आहेत, पण तरीही मी त्यांना काही बोलू शकत नाही. ते जसे असतील तसे चांगले आहेत, परंतु आपण त्यांना या गोष्टी नाही सांगू शकत. म्हणूनच तू काय करायचं ते ठरव. कंटाळून मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, असू द्या, सकाळी लवकर उठेन आणि घरातील सर्व कामे करून मग जाईन. नवरा म्हणाला, बरं, तुला जसं जमतंय तसं कर. मला बाकीच्यांचं काहीच करायचं नव्हतं. मला माझा नवरा एकटाच राबत होता हे पाहावत नव्हतं आणि म्हणूनच मी या सर्व गोष्टी करायच्या ठरवल्या होत्या. मलाही थोडंसं कष्ट पडणार होतं, परंतु त्याला पर्यायच नव्हता. मला थोडीफार मदत देण्यात आली होती आणि मी थोडंसं कामही केलं, परंतु मी माहिती देत असताना मला कंपनीतलं वातावरण पाहून खूपच आनंद झाला. माझ्यासारख्या कित्येक महिला तिथे कामाला येत होत्या आणि त्याही खुश होत्या. त्या स्वतःच्या पायावरती उभ्या होत्या, थोडीफार पैसे कमवत होत्या आणि या गोष्टी पाहून मी खूप खुश झाले.
मला वाटले की आता त्या पैशाने कुठेतरी आपल्या घराला हातभार लागेल आणि आपली परिस्थिती बदलायला बरं पडेल. म्हणून मी कामाला चालू के राहिले. हळूहळू मला दोन तीन महिने झाले. त्यानंतर कंपनीतून जुना मॅनेजर निघून गेला आणि नवीन एक मुलगा कामाला आला. तो मुलगा जसा कामाला आला तसं त्याने सर्वच गोष्टी ह्या मला पाहावयाला चालू केल्या. काम कशा पद्धतीने चाललं, कोणत्या गोष्टी कशा होतात या सर्व गोष्टी तो सर्वांच्या पुढे होऊन पाहू लागला होता. आणि हे सर्व पाहत असताना त्याची नजर ही बायकांवरती वेगळ्याच पद्धतीने असायची. तो बायकांना पाहताना वेगळ्याच पद्धतीने पाहायचा आणि माझ्याशीही तो वेगळ्याच पद्धतीने बोलायचा. खूपच चेष्टा मस्करी करायचा. विशाल त्याचं नाव होतं. मी त्याच्याशी हसून बोलायचे, परंतु मला माहिती नव्हतं की त्याच्या मनामध्ये अशा काही गोष्टी असतील. म्हणून एके दिवशी तो मला म्हणाला, अहो तुम्ही सर्व काम ठीक करता, आता तुमचा पगार वाढवायला हवा. मी मालकांशी या गोष्टी बोलणार आहे. मला वाटले की हा खरंच पगार वाढवण्यासंदर्भात बोलत आहे. आणि नंतर तो मला म्हणाला, मी तुमचा सर्वांचा पगार वाढ होईल, परंतु तुम्ही त्या बदल्यात मला काय देणार? आम्ही म्हणालो, आम्ही काय देऊ शकतो? तेवढ्यात तो म्हणाला, मला खुश करावं लागेल. हे ऐकल्यानंतर मी लगेच समजून गेले त्याच्या मनात काय आहे. विशालला माझ्यासोबत एक रात्र घालवायची होती आणि हे मी समजून घेतलं होतं. नंतर लगेच सर्वजण कामाला गेले. काम सुटल्यानंतर विशाल त्याची गाडी घेऊन आला आणि मला म्हणाला, आरती बस, मी तुला सोडतो. मी ही गाडीवरती चटकन बसली आणि गाडीवरती तो मला म्हणू लागला, आरती मी तुला पाहिल्यापासून तू मला खूप आवडू लागली आहेस. तर मी आता सरळ सरळ बोलतो. मी काढणार वगैरे माणूस नाही. मला जे वाटतं ते मी तोंडावरती बोलतो. त्यामुळेच मला वाटते की माझं तुझ्यावरती प्रेम आहे आणि त्याच्या खातर मी तुझा पगार वाढवण्यासंदर्भात बोलणार आहे. तुला काय वाटतंय मला सांग. असं म्हणून त्यांनी मला सर्वच गोष्टी विचारून टाकल्या होत्या. मी गप्पच होते. मला काय बोलावे काहीच कळत नव्हतं. दुसऱ्या दिवशी देखील गेल्यानंतर ती त्याने मला त्याच्या रूममध्ये बोलावलं आणि मला या गोष्टी विचारू लागला. मी त्याला म्हणाले, अहो पण मला या गोष्टी खूप चुकीच्या वाटतात. विशाल म्हणाला, अगं आरती यामध्ये चुकीचे काही, तुम्हाला एक दिवस दे. मी तुझा पगार सात हजारपासून चौदा हजार कसा करायचा हे माझ्या हातात राहील. मलाही वाटलं आपल्या एका दिवसाने जर आपला पगार दुप्पट होत असेल तर त्यातून आपलं सगळ्यांचंच गोष्टी भागत असतील, तर आपली परिस्थिती वर येत असेल तर आपण एक दिवस आपला द्यायला काय हरकत आहे. मीही तयार झाले होते. विशालला मी म्हणाले, एकच दिवस ठीक आहे, चालेल. विशाल म्हणाला, आज संध्याकाळी मी तुला सांगतो कुठे भेटायचं आहे ते. त्यानंतर काम सुटलं आणि मी घरी जाण्याऐवजी विशालसोबत गाडीवरती निघून गेले.
मला अशा ठिकाणी घेऊन आला होता, तिथे आजूबाजूला कोणीच नव्हतं, बंद पडलेलं घरं होतं. त्या ठिकाणी आल्यानंतर त्याने मला सांगितलं, आजची रात्र आपली इथेच असणार आहे. आणि मी लगेच फोन करून घरी सांगितलं, आज रात्रभर कंपनीमध्ये थोडंसं काम आहे आणि पार्टी देखील आहे, त्यामुळे मला थांबवून घेतलं आहे. मी सकाळी येईन. मी ही गोष्ट सांगितलेली कुठेतरी माझ्या नवऱ्याला बरोबर वाटली नाही. त्याला यामध्ये कुठेतरी शंका येऊ लागली होती. आणि इकडे मी विशालसोबत रात्र घालवण्यासाठी एका बंद पडक्या घरामध्ये आले होते. तिथे आल्यानंतर विशालने माझ्यासोबत अशा काही गोष्टी करावयास सुरुवात केली. त्या माझ्यासाठी काही नवीन नव्हत्या, परंतु कुठेतरी मनामध्ये भीती वाटू लागली होती आणि माझ्या नवऱ्याला फसवून या गोष्टी करू लागले होते. त्यानंतर विशालने त्या रूममध्ये असलेल्या बेडवरती मला पाडलं आणि माझी साडी मागून वर केली. तो आता मला दणके देऊ लागला होता. मी खूप ओरडू लागले, तरीही विशाल थांबला नाही. त्याने माझी पूर्ण फाडून ठेवली होती, अंग पूर्ण लाल केलं होतं आणि काही वेळ कार्यक्रम चालू राहिला. माझं ओरडून घसा बसला होता आणि तो सुद्धा ओला झाला होता आणि माझी साडी पण पूर्ण ओली झाली होती. नंतर हे सर्व झाल्यानंतर मी उठले आणि साडी वगैरे घातली आणि आम्ही तिथेच झोपलो. सकाळ झाली आणि सकाळ उठल्यानंतर मी लगेच विशालला घेऊन कंपनीत आले आणि पुन्हा कंपनीतून घरी गेले. घरी गेल्यानंतर माझा अवतार पाहून माझा नवरा मला म्हणू लागला, आरती, नक्की काहीतरी वेगळं घडलं आहे, परंतु मला जर तुला ते सांगायचं नसेल तर असू दे, परंतु तुला एक गोष्ट सांगतो, या सर्व गोष्टी जर तू तुझ्यासाठी करत असशील तर ठीक आहे आणि जर आपल्या घरासाठी करत असशील तर नक्कीच त्या चुकीच्या आहेत. माझ्या नवऱ्याने माझ्याकडे पाहून असं बोलल्याने माझ्या डोळ्यात पाणी आलं. माझ्यासमोर माझा नवरा बोलत होता, परंतु हा माझ्या डोक्यामध्ये रात्रभर विशालने माझ्यासोबत काय काय केलं या गोष्टी चालत होत्या. मी घरात आले, अंघोळ वगैरे केले आणि शांत झोपले. तेच विचार केला की आज जे काही झालं ते खूप चुकीचं केलं. माझ्या नवऱ्याला ही गोष्ट समजली तरीही तो माझ्याशी काहीच बोलला नाही. खरंच मी माझ्या नवऱ्याला फसवून खूप मोठा गुन्हा केला आहे. मी पैशाच्या आहारी जाऊन या गोष्टी करायला नको होत्या. माझ्या नवऱ्याने कधीच पैशासाठी अशा गोष्टी केल्या नाहीत, म्हणून मी का कराव्या? मी डोक्यामध्ये अशा गोष्टींना देखील चुकीचं आहे आणि म्हणून मी विचार केला, इथून पुढे मी असं काहीच करणार नाही. जर मी माझ्यावरती अशी वेळ आली तर मी माझ्या नवऱ्याला या सर्व गोष्टी सांगेन. दुसऱ्या दिवशी मी कामावरती गेले. विशाल नेहमीसारखा माझ्याकडे पाहून हसत होता. मी त्याच्याजवळ गेली आणि त्याला सांगितलं, आपल्या दोघांच्यात जे काही झालं ते झालं. इथून पुढे माझ्याशी अशा गोष्टी करण्याचा किंवा वागण्याचा देखील मनात आणू नको.
त्याचे परिणाम खूपच वाईट होतील. विनोदनेही सर्व गोष्टी ओळखल्या होत्या आणि आता त्याला माझ्याकडून जे हवं होतं ते मिळालं होतं आणि मी सांगितल्याप्रमाणे तोही नंतर माझ्या नादी लागला नाही आणि मी देखील माझ्या नवऱ्याला कधीच धोका देणार नाही या गोष्टी ठरवल्या होत्या. माझ्यासोबत खूपच वाईट गोष्ट घडली होती. मी स्वतःहून असली गोष्ट माझ्यासोबत घडून आणली होती असं म्हणावं लागेल, कारण पैशाचा मोह खूपच वाईट असतो. त्यामुळे अशा गोष्टींचा विचार करू नये. मीच नव्हे तर माझ्यासारख्या अशा कित्येक महिला आपलं घर चालवण्यासाठी घरातून बाहेर आणि बऱ्याच ठिकाणी काम करतात. सर्वच महिला माझ्यासारख्या असतील असं नाही, परंतु कित्येक महिला अशा आहेत ज्या पैशापोटी अशा गोष्टींना बळी पडतात. मला त्यांना एवढंच गोष्ट सांगायचं आहे, तुम्ही आज जास्त कमवलेला पैसा हा तुमच्या घराशी आणि तुमच्या इज्जतीशी खेळत आहे. त्यामुळे कधीच अशा गोष्टी मनात आणू नका. कष्टाने आणि सुखाने जेवढं मिळतं तेवढंच घ्या आणि सुखाने राहा. धन्यवाद.